एक साथ नमस्ते कमेंट केली आहे. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे. L C D comment वाचणार नाही का? किती उशीर? मुलं बोलतात दादा, मुलांचा अभ्यास चालू आहे तिकडं माझ्या गप.
हाय हाय पिल्लू, हाय पिल्लू, मळ हाय. पिल्लू मस्ती करते.
नाही करत.
नाही करत मस्ती, नाही करत. नवीन असाल तर लाईव्ह.
आता मी करतोय.
हां, झोप.
नंतर काय झोपू?
झोप ना, डोळे बंद कर.
नाही. बघतो.
आधी खिडकी बंद करा. का बरं? हा, रातकिड्यांचा आवाज येते म्हणून. समोर आवाज, खिडकी बंद कर जरा, त्या बाहेरून आवाज येतोय किड्या, रातकिड्यांचा. नमस्कार सगळ्यांना. इकडे दाबून घ्या खिडकी, नाही तर मच्छर येईल. रातकिड्यांचा आवाज खूप येतोय. जय श्रीराम.
करती.
कुठून बोलताय? रत्नागिरीवरून. जयराम दादा. झालं का आपलं जेवण? स्वागत आहे आपलं. नवीन असाल तर लाईव्ह लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचा व्हिडिओ बघा. सोनू अभ्यास करतोय. हो, सोनू अभ्यास करतोय.
ना बघतो.
हा, सोनू अभ्यास करतोय.
नाही बघतो.
हम्म.
ना बघतो.
हम्म. जय शिवराय, जय शिवराय. रुपेश, झालं का जेवण? जा की सूरज, झोपकी बाबा जाऊन तू. बरं का, तुझ्या बहिणीला पण असं उलट बोलतोस का? झोपकी जाऊन दादा तू. कशाला दुसऱ्यांना त्रास देतो बिनकामाचं. हाय ताई, काय करते गो? काय नाही शिंदे दादा, बोला. आपलं जेवण झालं का? झालं जेवण माझं, तुमचं झालं का? हो, माझं पण झालं. मामा जय शिवराय. रुपेश, तू काय जेवण केलंस? रुपेश, काय जेवण केलंस? लाईक करा.
हो. कैसे हो आप? मस्त. दीदी एलकोट एलकोट. जय मल्हार, जय मल्हार संतोष मामा. हाय संदीप दादा, नमस्कार. लसूण मिरची, लसूण मिरची, लसूण मिरची म्हणजे? रुपेश धन्य बंधू, जय जिजाऊ, जय शिवराय. लसूण मिरची म्हणजे काय रे रुपेश? जय भगवान ताई, जय भगवान. बोला अनिकेत दादा. नवीन असाल तर लाईव्ह लाईक करा. लाईक करा ताई. नमस्कार ताई, नमस्कार प्रशांत दादा. अं, ओळखलं का मला? नाना अगोदर स्वतःच गांड सांभाल. लसणाचा ठेचा. हा ये ये इकडं ये. तुझी कशी वरात काढते बघ. घोड्यावरनं नाही, गाढवावरून काढते. ये तुझ्या तोंडाला काळा फासून. दीदी मगाशी सचिन बंधू लाईव्हला आले होते. मी लोगे फिरत होते. हो, गोल गोल फिरत होता. सचिन आला, सचिनची लाईव्ह चालू होतं. पत्ता सांग, ये ये तिथं ये. अं, आपल्या रत्नागिरीमध्ये ये. रत्नागिरी बस स्टॉप आहे ना, तिथे ये. तुझ्या दम असेल ना, ये तिथं. ये फक्त तुझ्या गांडीत दम असेल तर. भिकारड भिकारडा कुठला आपला, भीक मागत फिरतो दुसऱ्यांच्या लाईव्हवर.
काय होतोय?
ना बैला बघा ना संतोष मामा, त्याला माहितीच नाही तो येऊन परत जाईल काय. कुठून आता रत्नागिरी ना ना आळंदी येतो का? बघ ना. दम नाहीच आहे तुझ्यात, म्हणून असे बायकांसारखे आयडिया काढतोस रे आणि बायकांना त्रास देतोस. समजलास का? लाईक करा. दम नाही म्हणूनच असं करतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला.
अशी विनंती आहे, चुकीचं कमेंट करू नका. आपल्या घरात आई बहीण आहे, त्यांचं भान ठेवा. धन्यवाद. भारी आणि कोल्हापुरी. धन्यवाद धन्यवाद अविनाश दादा, धन्यवाद. स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. कशात आपण? भाऊच्या मध्ये आहे दीदी. दत्ता भाऊच्या मध्ये आहे दीदी. हो का? हो, झालं जेवण. लाईक करा. जेवण झालं? हो, झालं. नाना व्यवस्थित बोल. नाना बोल रे. पाहतो तुझ्याकडे आहे का तू? लाईक करा सगळ्यांनी. सगळ्यांचं स्वागत आहे. रुपेश कमेंट कर. संतोष मामा नाटकात घाबरला तो ताई, गेला पळून. लाईक करा. नामर्द आहेत म्हणून अशा आयडिया काढतात बायकांच्या. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र दादा. मामा जेवण झालं का? मी आहे तुझ्या साईडने ताई, घाबरू नका. चुकीचे कमेंट करू नका. अविनाश दादा धन्यवाद. नवीन असाल तर लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. ओमकार दादा, ताई कसा आहे तुझा मनका बरी आहे का तू? ओळखले का मला? हो ओमकार दादा. मनका बरा नाही रे दादा, मनका दुखतच आहे अजून. अजून बरं काय वाटत नाही. ओमकार दादा, तुझं जेवण झालं का? आपल्या माणसाला ओळखतच असते ओमकार दादा. लाईक केला आहे, धन्यवाद. सबस्क्राईब पण करा अविनाश दादा. दुपारी लाईव्ह होती ताई? हो, होती लाईव्ह रुपेश. नेटवर्क काहीतरी प्रॉब्लेम वाटतो आहे तुमचा. कशामुळे दादा? दीदी वाघमारेला वर बसून पाठवला. हो का? संतोष मामा, झालं का जेवण? हो. काय खाल्लं आज? वरण भात, भेंडीची भाजी. लाईक करा ताई. मी किरण गोगळे बारामतीकर आहे. हो का किरण? बरं बरं.
कोणी शिवी दिली तर मला सांगा. रुपेश बंधू, आज संकष्टी चतुर्थी आहे, उपवास आहे. हो, तब्येत बरी आहे का? नाना गेला वाटतं पळून. ताई असेच बोलले लागते त्याला. हो प्रशांत, हॅलो माझे. हां, मग काय करू दादा मी? गुड नाईट, गुड नाईट दादा. राजाराम दादा, झालं का आपलं जेवण? लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सचिन हाय मयुरी हाय. सचिन दादा नमस्कार. आपल्या लाईव्हवरच्या सगळ्या भावांना आणि सगळ्या बहिणींना मानाचा मुजरा आणि सगळ्यांना मनापासून धन्यवाद. नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार महाराष्ट्र दादा नमस्कार. काय करतो रे? आज मेडकांचा आवाज का येत नाही? वरून खाली या ताऊ. अरे सचिन, मी तुला हा हे बघ, हा सचिनची I D आहे बघा समोर बॉस म्हणून. ताऊ सचिन, तुझी लाईव्ह चालू होती, मी दोन वेळा बघितली, मला दिसलीच नाही रे. सव्वीस एकोणीस. गुड नाईट, गुड नाईट. जय शिवराय, जय महाराष्ट्र. ताऊ बोल ना रे सचा. ताई, जिजू काय काय काम करतात कंपनीमध्ये? सचिन दादा जय शिवराय. का ताई तुमचे व्हिडिओ येत नाहीत? व्हिडिओ दररोज आहेत माझे, एकाही दिवस नाही जात व्हिडिओ नाही असं. योगेश दादा नमस्कार. सचिन बंधू जय जिजाऊ, जय शिव, जय शिवराय. रुपेश
चाटी काप.
का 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 असू दे की, बांधतानाच बांधलं नाही व्यवस्थित, कोणी व्हायला लागले ते.
ही.
कर पाठीमागे हात. जेवण काय ताई? भेंडीची भाजी. सचिन दादा जेवण झालं का?
इतकं.
मला दिसत नाही व्हिडिओ, तर तुमचा प्रॉब्लेम नाही दिसत तर. लाईक करा.
कशा काढतो रे गौऱ्या सगळे? सचिन बंधू, मी कमेंट करत होतो पण प्लेवर गोल गोल फिरत होते. ताई, तुम्ही कोल्हापुरी पांढरा तांबडा रस्सा खाल्ला का नाही? ताई मानाचा जय भीम, कडक श्री स्वामी समर्थ, जय शंकर. साई दादा नमस्कार, स्वागत आहे आपलं पण. लाईक करा माझ्या सगळ्या भावाने प्लीज. अगं ते कमेंट मला दिसत नव्हत्या, मला काय समजते कमेंट चालू करायला, त्यामुळे बंद केली मी लाईव्ह. दररोज लाईव्ह घेतोस की सच्या? सच्या दररोज लाईव्ह आहे की तुझे, दररोज मी बघते. मयुरीताई नमस्कार व माय नमस्कार. दिलजले दादा, अरे रक्षाबंधनच्या दिवशी कुठं होतास? दिल कुठे होता तुम्ही दिलजले दादा? स्वागत आहे आपलं. सुपर चॅट करा दिलजले दादा, सुपर चॅट करा. जय शिवराय मामा. लाईक पण केला आहे. हो का? तेरा नंबर लाईक डन, लाईक करा. ताई गाव कोणते आहे तुमचे? माझं गाव रत्नागिरी आहे. दिलजले दादा कसं आहे? झालं का आपलं जेवण? धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल, वेळात वेळ काढून. माझ्या छोट्या बहिणीला चा मुजरा. भवानी जय भवानी जय शिवराय. जेवले का ताई? हो जेवण झालं आपलं. जेवण झालं का मग? पावसाचे नाही गो, कधी मध्ये असतं टाइम करतो चालू लाईव्ह, बोल नाही बोलत नाही. सचिन दादा तुझी पण लाईव्ह असते का? गवळण म्हणे नाही येत बाबा मला गवळण नाही रुपेश. लाईक करा. लाईव्ह रत्नागिरी आहे. Good morning, good morning, good night. गाणं म्हणे ताई मला पण वेळ किडनी स्टोन आहे का होते समजत नाही. हो का रे, किडनी स्टोन आहे का? डॉक्टरला दाखव दादा. Good night. बरी आहे का तब्येत तुझी ताऊ आता? नाही रे बघ, उशी लावून बसले, तब्येतच नाही बरी रे, काय करू काय कळना बघ. हो का? नवीन असा तरी स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. काय करू काय कळत नाही बघ बाबा, लईच वैताग आले त्या मणक्याचा मला. वरून खाली या लाईक करून.
फोटो काय आले? फोटो नाही, फोटो काढलेच नाही अजून. पाठ काय म्हणते ताई? नाही संजय दादा, बरं वाटत नाही हो अजून. एक्सरे काढायचे आहेत, पण जरा खर्चात खर्च झाला आहे म्हणून शांत बसले. खर्चात खर्च आलाय म्हणून शांत बसले जरा. स्टोन हा देतो. कच्चा टॅमॅटो खाल्ल्याने होतो. घरी कोण आहे असं घरी? माहीत नाही हो कसा आहे दादा, बोला ना. मला कोण हाणाय रिकामा नाही, मीच हाणेन एका एकाला. समजलं का? मी कोणाचं हाणून घेत नाही, मी हाणत असते एका एकाला. लाईक करा. कच्चा टॅमॅटो कधीच खाऊ नका. तुझी लाईव्ह पहिले मी गाडी चालवत ऐकत होतो. हो का सागर दादा, बरं बरं. रक्षाबंधन झाली का सागर दादा? रुपेश कमेंट्स कर आणि संतोष मामा आठवलं का तुला? लाईक करा. रा अय्यो.